नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
केंद्रीय गृहमंत्र्यांच्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या विरोधात वाडा शहरामध्ये महाविकास आघाडीच्या वतीने निषेध आंदोलन. केंद्रीय गृहमंत्री यांनी हिवाळी अधिवेशनात पाच ते सहा दिवसांपूर्वी महामानव भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याबद्दल आज सोमवार दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वाडा बस स्टँड समोर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब तसेच ज्यांनी शिवसेना रुजवली फुलवली असे अशोकभाई पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महाविकास आघाडीचे पदाधिकारी, महिला आघाडी वाडा तालुका, वाडा शहर यांच्या वतीने अमित शहा यांच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आले. त्यावेळी काँग्रेसचे दिलीप पाटील व प्रफुल्ल काका पाटील, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख palghar जिल्हा निलेश गंधे, राष्ट्रवादीचे आमीन सिंधू, भूमिपुत्र संघटनेचे भास्कर दळवी, सीपीएमचे कार्यकर्ते पदाधिकारी या निषेध आंदोलनात निषेध करण्यासाठी सहभागी झाले होते. त्यावेळेस मोदी व शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, palghar जिल्हा ब्युरोचीफची रिपोर्ट.
उमेश पठारे, काँग्रेसचे तालुकाध्यक्ष दिलीपजी पाटील, राष्ट्रवादीचे अमीन सिंधू, गणेश पाटील, शिवसेनेचे प्रकाश केणी, वर्षाताई गोळे, सर्व सन्माननीय महिला आघाडी, युवा सैनिक, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी शरद शरद पवार चंद्र पक्ष, आर पी I तसेच सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षांच्या वतीनं निदर्शनं आयोजित केली होती. या प्रसंगी उपस्थित काँग्रेसचे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मोदी शाह हटाव, मोदी शाह हटाव.